यानंतर एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बुरखा घालून परीक्षा केंद्रात प्रवेश नको अशी मागणी करणारं पत्र Nitesh Rane यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांना पाठवलं आहे. राज्यातील दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या धर्तीवर हे पत्र लिहिण्यात आलं आहे. यामुळे आता कॉपीचं प्रमाण वाढू शकतं अशी भीती देखील Nitesh Rane व्यक्त केली आहे आणि त्याच अनुषंगानं हे पत्र आहे.
गरज नाही, म्हणून त्या पद्धतीचं पत्र मी पहिलं लिहिलेलं आहे. एकदा पत्रासंबंधित मला माहिती आली तर त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलणार.
अ, सर, दहावी बारावीच्या परीक्षांमध्ये स बऱ्याचदा कॉपीचे प्रकार आढळतात, यामुळे कमी होतील हे प्रकार?
नक्की, कारण का आता बुरखा घालून नेमकं तोच विद्यार्थी आले आहे, तीच विद्यार्थिनी आली आहे की नाही, हे असे अन्य प्रकार आता वोट मतदानाच्या टायमाला पण अशा गोष्टी नजरेसमोर आलेल्या आहेत की बुरखा घालून आलेले आहेत पण नेमकं तो त्या व्यक्तीच निघालेला नाही आहे. तर म्हणून अशा पद्धतीचे लाड किंवा लांगून चालन कोणाचेच करू नये असं मताचा मी आहे.
सर, टेलिव्हिजन टे टेक्निकली ज्या काही असतात त्याच्यावरून कॉपी होण्याचा प्रकार तुम्ही त्या पत्रात उल्लेख केलेला आहे.
आणि बुरखा
हो,
कारण की कसं होते नेमकं?
अहो बुरखा घालून अगर कोण विद्यार्थिनी अगर बसत असेल तर नेमकं किती प्रामाणिकतेने तुम्ही परीक्षा देतात ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना. आणि मग अन्य विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे, हिंदू विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे, मग आम्हाला ड्रेस कोड आमचे नाही असू शकत का, आम्ही विविध आमच्या धर्माचा प्रचार प्रसार नाही करू शकत का? तर म्हणून अशा पद्धतीचं पत्र लिहून एकंदरीत संबंधित डिपार्टमेंटला ह्याबद्दल लक्ष घालण्यासाठी मी सांगितलेलं आहे.
तुम्ही म्हटलंय की बुरखा चेकिंग करताना लॉ अँड ऑर्डरची स्थिती होऊ शकते, कारण बुरखा चेकिंग करताना बरेच वेळेस ऑब्जेक्शन घेतात, मग गोंधळ होतो इतर.
हो, कारण का काय होतं, जेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेतं तर मग ये हमारे धर्म के खिलाफ आहे, ये इस्लाम के खिलाफ आहे असं बोलण्याची भाषा सुरू होते. पण मुळामध्ये अन्य विद्यार्थी अगर आपला धर्म शाळेमध्ये आणत नसतील, कॉलेजमध्ये आणत नसतील, तर मग मुस्लिम समाजाने पण तो आपल्या स्कूल कॉलेजमध्ये आणू नये, हा सरळ स्पष्ट मुद्दा आहे. कारण का तुम्हाला अगर कोणी प्रश्न विचारला तरी तुम्हाला चटके लागतात, यापेक्षा तुम्ही तुमचा धर्म तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या धर्मस्थळांपर्यंत ठेवा, तो दुसऱ्यांवर लादण्याचा प्रय-, प्रकार करू नका, नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुमच्या या प्रतिक्रियेनंतर ना विरोधकांचं असं एक मत यायला लागलेलं आहे की मंत्र्यांनीच अशा स्वरूपाची थेट भूमिका घेणं म्हणजे परत तुम्हाला जे.